महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची मेढा आगाराची एस टी बस सातारवरून परळी वैजनाथकडे जात असताना पिंगळी तालुका माण या गावच्या हद्दीत आल्यानंतर भरधाव वेगाने असलेली एस टी बसने गायीला जोरदार धडक दिली. यावेळी गायीचा मालक गायी शेतात घेऊन निघाला होता.
रस्त्याने गाय घेऊन चाललो होतो. एस टी ऐंशीच्या स्पीडनं होती, पण गाय उ- उडवली. मी आम्ही पोलीस स्टेशनला आलोय आता पंचनामा करायसाठी. ते
भरधाव वेगात असणाऱ्या एस टी बसने गायीला जोराची धडक दिली. त्यावेळी गायीसोबत असलेला गायी मालक दत्तात्रय साहेबराव शिंगटे यांनी भरधाव बस आलेली पाहिल्यानंतर स्वरक्षणासाठी रस्त्याच्या कडेला असलेल्या पुलावरून खाली उडी मारली. दरम्यान भरधाव आलेली एस टी बस आपल्या अंगावर येत असल्याची चाहूल लागताच शिंगटे यांनी रस्त्यावरून उडी मारली खरी, परंतु एस टी चालकाचा एस टी अंगावर घालून जीवे मारण्याचा कट असल्याची शंका दत्तात्रय शिंगटे यांनी व्यक्त केली आहे.
गाय मेली ती मेली आणि माझ्या ना माझ्या अंगावर पण आले असते तर मला मारायचा कट होता का यांचा. आणि दहिवडी पोलीस स्टेशनला आलो, नाहीतर नाही काय दखल घेत नाही ते. हेच मला विचारते, ते म्हणते ते नाही, हे म्हणते ते केस काय घेत नाही ती. आणि एस पी नाही ही कारवाई घेण्याच्या का कारवाई करावी अशी.
त्यानंतर S T bus Dahiwadi police ठाण्यात दाखल करण्यात आली. दहिवडी पोलीस ठाण्याचे हवालदार बापू खांडे यांनी तक्रारदार तक्रार देण्यास गेल्यानंतर साहेबांना विचारून तक्रार घेतो असे म्हणाले. या प्रकारामुळे तक्रार नोंदवण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षकांची परवानगी घ्यावी लागते का, असा प्रश्न सर्वसामान्यांना सतावत आहे. यावेळी दत्तात्रय शिंगटे यांना दहिवडी पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार निवास सानप यांनी तक्रारदाराला अपमानित करत एस टी बस काय तुझ्या गोट्यात आली होती का,
रस्त्याने गाय घेऊन चाललो होतो. एस टी ऐंशीच्या स्पीडनं होती, पण गाय उ- उडवली. मी आम्ही पोलीस स्टेशनला आलोय आता पंचनामा करायसाठी. त्यांना म्हणा सानप सानप साहेब आहेत का नाही, ते ते म्हणतात काय एस टी काय तुमच्या गोट्यात आले होते का? ही काय साहेबांची बोलायची पद्धत आहे का?
असे न शोभणारे अपमानकारक वक्तव्य केले. दरम्यान शेतकरी असलेला तक्रारदार प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाला की मी रस्त्याच्या कडेने माझी गाय घेऊन शेतात निघालो होतो. यावेळी जवळपास ऐंशी प्रतितास वेग असलेल्या एस टी बसने माझ्या गायीला जोरदार धडक दिली. यावेळी पाच महिन्यांची गाभण असलेल्या गायीच्या मागील बाजूच्या पायास जोरदार धडक बसल्याने गायीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यानंतर दहिवडी पोलीस ठाण्यात आल्यानंतर पोलीस हवालदार निवास सानप त्यांना संपूर्ण हकीकत सांगितल्यानंतर ते म्हणाले, एस टी काय तुमच्या गोट्यात आली होती का? पोलीस कर्मचाऱ्यांचे सर्वसामान्याबाबतचे हे बोलणे त्यांना शोभते का, असा सवाल उपस्थित करत त्यांनी दहिवडी पोलीस प्रशासन गरिबांची दखल घेत नाही, तक्रार घेण्यास टाळाटाळ करत आहेत. माझ्या गायीचा मृत्यू होऊनही बसची भरपाई मला मागत आहेत. गायीचा मृत्यू तर झालाच, परंतु बसने मला मारण्याचा कट होता, असा खळबळजनक दावा दत्तात्रय शिंगटे यांनी केला आहे. पोलीसही बस चालकाची बाजू घेत आहेत. दहिवडी पोलीस सर्वसामान्यांवर अन्याय करत आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे कारवाई करत नाहीत, तरी पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी या दहिवडी पोलिसांवर कारवाई करावी अशी मागणी दत्तात्रय शिंगटे यांनी केली आहे.
पुन्हा गाय उडावली ती उडावली, गाय जाग्यावर खलास झाली. पाच पाच महिन्याची गाभण आहे गाय, पाय मोडला गायचा, सगळं नाही केलं. एस टी डेपोला घेऊन आलो होतो तरी का नाही तरी का नाही आमची दखल घेत नाही ती गरीब लोकांची. तर साहेब का नाही म्हणते ते येतोच बसतो, थांबा ना आलो तर नामकं करतो मग हे होतं. जर मग म- मी आता तर पैसे कुठनं भरायचे? माझ्यावर जर उलटून यांनी केस टाकली तर एक लाख पंचावन्न हजार माझी कुठनं द्यायची? गाडीचे एवढं नुकसान पण झालं नाही, तशी माझी गायची नुकसान काय झाली ती मलाच भरपाई बा- मा- मागते ती.
पोलीस हवालदार सानप पोलीस असूनही वर्दीविना कर्तव्य बजावत असतात. इतर पोलीस वर्दीत तर सानप वर्दीविना अधिकाऱ्यांना मर्जीतील असल्याने की वरदहस्त असल्याने चालतात हा संशोधनाचा विषय आहे. या प्रकरणामुळे दहिवडी पोलीस प्रशासनाचा भोंगळ कारभार ऐरणीवर आला आहे. सर्वसामान्यांच्या तक्रारीसाठी की वरिष्ठांच्या आदेशासाठी दहिवडी पोलीस ठाणे कार्यरत आहे अशी चर्चा जिल्ह्यात रंगली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.